प्रेक्षकांनो, आजच्या या भागामध्ये जबरदस्त प्रोमो आउट झालेला आहे. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आता प्रियाच्या भूतकाळातल्या गुन्ह्यांची शिक्षा तिला मिळालेली आहे. भूतकाळामध्ये तिने जो काही गुन्हा केलेला आहे तो गुन्हा तिच्या समोर असा फिरून परत आलाय प्रेक्षकांनो. आणि आता लक्ष्मीपूजनाच्याच दिवशी पोलिसांनी तिला आता भर भर सुभेदारांच्या घरातून उचलून पोलीस स्टेशनला नेलंय. असा प्रियाचा काय गुन्हा समोर आलाय किंवा असा प्रियाने काय गुन्हा केलेला आहे, सगळं सगळं या भागामध्ये पाहायला मिळणार आहे. एक्साइटिंग भाग अजिबात चुकवू नका. प्रेक्षकांनो, सायलीचे वडील आणि आई घरी आलेली आहेत आणि सायलीला खूपच भरून आले. पण इकडे प्रियाला जबरदस्त धक्का बसलाय आणि आता ती विचार करत आहे म्हणजे हे सगळं करण्याची या नागोबाला काहीच गरज नव्हती, पण तरी सुद्धा तरी सुद्धा या नागोबांनी जे काही केलंय ना ते मला निस्तरायला पाहिजे. कसं निस्तरायचं, काय निस्तरायचं हे मात्र प्रियाला काहीच माहीत नसतं. पण आता प्रिया विचार करत असते की काहीतरी जुगाड करायला पाहिजे. इकडे सायलीच्या हातून ज्या वेळेला ताट पडतं त्यावेळेला आता इकडे अर्जुन सांगायला लागतो, सायली हेच तुझे आई वडील आहेत. यावरती आता इकडे सांगायला लागतात आई वडील म्हणजेच आता सदाशिव लोखंडे आणि मालती लोखंडे. हो बाळा, पाच वर्षाची असताना तू आमच्या इथून हरवली होतीस. आमचंच दुर्दैव की तुझ्यासारखी इतकी चांगली मुलगी ही आता आम्ही गमावली, असं म्हणत आता इकडे मालती लोखंडे आणि आता सदाशिव लोखंडे बोलत असतात. पण त्यावेळेला मग आता इकडे सांगायला लागते सायली की मी मी हरवले कशी, मला या सगळ्याचं सत्य समजेल का, असं म्हटल्यावरती मग आता इकडे लगेचच सांगायला लागतात मालती लोखंडे आणि सदाशिव लोखंडे, बाळा खरं सांगायचं तर आता तुला आमच्या इकडून पळवून नेण्यात आलं होतं. यावरती मग आता सायलीच्या मनात अनेक शंका येतात. सायली प्रश्न विचारायला लागते की मला जर का पळवून नेण्यात आलं होतं तर मग मी तिकडे म्हणजे रडत का गेले होते, किंवा मी त्या ठिकाणी रडत रडत तिथे पोहोचले होते ते कसं काय, असं म्हटल्यावरती आता ते थोडेसे गडबडतात. ही पोरगी तर जरा जास्त चौकशा करत आहे आणि आता त्यांना पण माहिती आहे की ही पोरगी बिरगी आपली काही नाहीये, आपण तर आपल्या पोरीला आता इकडे त्या गुलाबबाईला विकले, ही कशी ती पोरगी असेल. आणि सायली सांगते, सांगा ना म्हणजे मी तिथे रडत रडत कशी काय पोचले. यावरती ते थोडेसे गडबडतात आणि म्हणतात, नाही पोरी आम्हाला खरंच यातलं काय माहीत नाहीये, म्हणजे तुला त्या गुंडांनी पळवल्यावरती कदाचित तू त्यांच्या तावडीतून सुटून निघाली असशील किंवा अजून काही असेल आणि त्यामुळे कदाचित तू आली असशील. सायलीला तिच्या प्रश्नांची नीट उत्तरं मिळत नाहीत. त्यावरती प्रिया विचार करायला लागते, नाही नाही ही सायली जरा जास्तच प्रश्न विचारत आहे, काय गरज पडले हिला, गपचूप बसायचं तर आता हिला प्रश्नांची उत्तरं शोधायची आहेत, असं म्हणत ती आता प्रिया जरा जास्त चिडलेली असते. बरं, हे सगळं चालू असताना मग आता इकडे अर्जुन म्हणतो, सायली अगं ते किती वेळ इथे खोळंबलेले आहेत, त्यामुळे तू आता त्यांना घरात घेशील का, असं म्हटल्यावरती आता त्यांना घरात तर घेतलं जातं, पण सायलीच्या मनामध्ये अनेक प्रश्नांची उत्तरं त्यांच्याकडून आता इकडे मिळणं अपेक्षित. आता ती बाई आत येते. आत आल्यावरती मग अर्जुन दाखवायला लागतो, मी यांच्या घरी गेलो होतो ना त्यावेळेला त्यावेळेला आता इकडे मी मी यांना यांना आता हा फोटो दाखवून विचारलं होतं आणि हाच फोटो होता आपल्या तन्वीचा, म्हणजे आपल्या सायलीचा. ही बबली, हिचं नाव खरं तर बबली, ही बघा. असं म्हटल्यावरती मग आता सगळेच जण तो फोटो पाहतात, पण इकडे तोपर्यंत प्रतिमा आणि रविराज का कोणास ठाऊक पण त्यांना आता एक उदासीनता जाते. त्यांना असं जाणवतं की काहीतरी आपल्या इथून सुटतंय किंवा काहीतरी आपल्या इथून आता इकडे चुकतंय आणि ते थोडेसे उदास होतात. त्यावेळेला प्रताप सांगायला लागतो, पण अर्जुन तुला हे कसे काय भेटले? यावरती मग आता इकडे रविराज सांगायला लागतात, पण ज्युनियर तू सगळी नीट चौकशी केलेस ना? आणि त्यांना कुठेतरी असं वाटत असतं की काहीतरी गडबड आहे का कोणास ठाऊक, पण त्या आई वडिलांचं मन हे मानायला तयारच नसतं की ही सायली दुसरं कोणाची तरी मुलगी असू शकते किंवा या आई वडिलांची मुलगी असू शकते. आणि तिसरी व्यक्ती अशी वाटणारी ती म्हणजे सायली. सायलीला सुद्धा असं वाटत असतं की नाही, हे आपले आई वडील कसे असू शकतील आणि आपले आई वडिलांनी आपल्याला का सोडलं होतं, या प्रश्नांची उत्तरं. रविराज थोडेसे नाराजच असतात आणि त्यांना कळत नसतं की आपल्यासोबत नक्की काय होतंय आणि त्यामुळे ते आता विचारत असतात. इकडे आता नागराज आणि महिपत दोघं आता आपसात चर्चा करायला लागतात की आपला डाव तर महिपत शेठ उलटाच पडला असं नागराजने महिपतला बोलल्यावरती महिपत सांगतो, हे बघा जर आपला डाव उलटा पडलाय ना तर आपल्याला हा डाव सुलटा करावा लागेल नागराज शेठ, कारण काही झालं ना तरी सुद्धा तरी सुद्धा ही सायलीचे नाही तर तन्वीचे आई वडील आहेत आणि तिचे कच्चे चिठ्ठे जे सुरुवातीपासूनचे आहेत ते तुम्हाला ना रविराजांच्या समोर आणलं पाहिजे तरच हिला जेल होईल. माझा उद्देश एकच आहे, हिने माझ्या मुलीला जेलमध्ये पाठवलंय ना तर मी सुद्धा हिला जेलमध्ये पाठवल्याशिवाय नागराज शेठ आता गप्प बसणार नाहीये. काही झालं तरी सुद्धा हिला जेलमध्ये पाठवावंच लागेल किंवा हिला जेलमध्ये जावंच लागेल. मग आता नागराज आणि महिपत यांनी सगळे डॉक्युमेंट्स आता इकडे रविराजांकडे आणून दिलेत, कारण आता नागराज सांगायला लागतो, दादा तुला जी शंका येते ना ती शंका मला सुद्धा येत आहे. म्हणजे मला सुद्धा असंच वाटत आहे की म्हणजे त्यांनी सायलीला का टाकवलं असेल किंवा सायलीला असं पाच वर्षाची असताना ती अनाथाश्रमामध्ये का गेली असेल, हे तर म्हणतायत ती हरवले, पण मी सगळा कच्चा चिठ्ठा काढलाय दादा. तू ज्या वेळेला घरात आल्यावरती प्रतिमा वहिनीला सांगत होतास ना त्यावेळेला मी ते ऐकलं होतं आणि ऐकल्यानंतर मी आता सगळा कच्चा चिठ्ठा काढलाय, बघ म्हणजे तुला आता आवडतंय का मी हे सगळं केलेलं, पण तू जर का मला आता विचारशील तर हे बघ हा सगळा आहे बबली लोखंडे, बबली सदाशिव लोखंडे हिचा आराखडा. रविराज ते सगळं वाचतात. या बबली सदाशिव लोखंडे ही गुलाबबाईकडे असलेली एक मुलगी ती आता पळून गेलेली असते. गुलाबबाईकडे असलेली ही मुलगी ज्या वेळेला पळून गेलेली असते आणि त्याच वेळेला ती आता बालसुधारगृहातून बरीचशी क कर्मकांड करून सुद्धा निघालेली असते. मग त्यानंतर रविराज ते सगळं वाचतात आणि तुला खरं सांगू का नागराज, तर मला ते आई वडील पण पटले नाहीत एक, आणि दुसरं म्हणजे हे कागदपत्र पण खोटे आहेत, कुठेतरी काहीतरी गडबड आहे. त्यांची मुलगी बबली हरवली असण्याची पूर्णपणे शक्यता आहे, पण ती मुलगी बबली ही सायली असण्याची शक्यता नाही. पण त्यावर ती प्रतिमा म्हणते, अहो पण तुम्हाला कळतंय का की या सगळ्यामध्ये आता म्हणजे खरं सांगायचं तर त्यांनी सगळं चेक करून घेतलंय ना अर्जुनने, तुला कुठ तुम्हाला आपल्याला कुठे काय माहिती आहे? यावरती रविराज म्हणतात, हे बघ मागच्या वेळेला त्यांनी मला सांगितलं होतं की सायलीचं गाठोडं गायब झालंय, पण काय माहिती ते सायलीचंच होतं का गाठोडं, याची शहानिशा करायला पाहिजे. यावरती मग आता सुमन सांगते, मी तुम्हाला सांगू का, म्हणजे बरेच दिवस आपल्या इथे सुद्धा एक गाठोडं होतं हा, आणि त्याच्यामध्ये सुद्धा काही वस्तू होत्या. यावरती मग ती सांगते, रविराज म्हणतात हो ते तन्वीनेच कदाचित हे गाठोडं लपवण्याची मला शक्यता वाटते, काहीतरी गडबड आहे, काहीतरी गडबड आहे, आपल्याला या सगळ्याचा सोक्षमोक्ष लावायला पाहिजे. आणि त्यानंतर मग आता नागराज सांगतो, दादा तुला हे सगळं सगळं तुझ्या सोर्सकडून माहिती काढता येईल ना, तुला जर का सगळी माहिती काढायची असेल तर तू तुझ्या फोन कर ना सावंत इन्स्पेक्टर, ते तर तुझे खास आहेत. असं म्हटल्यावरती आता इकडे सावंतांना कॉल केल्यावरती हे सगळे जे कागदपत्र मला मिळालेले आहेत बबली सदाशिव लोखंडे हे खरे आहेत का असं रविराज विचारतात. रविराज विचारतात आणि आता ते ते सांगायला लागतात, हो म्हणजे आम्ही खरं तर या मुलीचा शोध घेत होतो, अर्जुन सरांनी आमच्याकडे ही केस आणली होती, म्हणजे त्यावेळेला आम्हाला तिचं नाव नव्हतं माहिती, पण हा फोटो त्यावेळेला त्यांनी आमच्या ताब्यात दिला आणि फोटो दिल्यानंतर आम्ही सगळं सत्य शोधून काढलं, मग त्याच्यानंतर हेच समजलं आम्हाला. यावरती आता इकडे रविराज म्हणतात, पण ती सायली असणं शक्य नाही आहे, क्रिमिनल बॅकग्राऊंड आहे तिचा, आणि आता तिचे आई वडील अशा इतक्या चांगल्या मुलीला का देतील? यावरती सावंत म्हणतात, खरं सांगू का सर, तर आता मला सुद्धा हेच वाटत आहे, काहीतरी झोल झालाय. म्हणजे कसं आहे, आमच्या इथे सुद्धा अनेक गाठोडी होती आणि त्यावेळेला सुद्धा ती गाठोडी आता हेरफेर म्हणजे ठेवताना उलटी सुलटी कदाचित नाव वगैरे बदललं असेल का? रविराज म्हणतात, हो तुम्ही एक काम कराल का, तुमच्याकडे आश्रमातील मधुभाऊंचं रजिस्टर्ड आहे, म्हणजे जरी तुम्ही आश्रमातील बाकी सगळ्या गोष्टी हँडओव्हर केल्या होत्यात ना तरीसुद्धा तरीसुद्धा रजिस्टर्ड तुमच्या इथेच असतील, तर त्याच्यामध्ये मला आता तुम्ही सायली आणि प्रिया या दोघींच्या नावापुढे जे काही जन्मखूण म्हणा किंवा जे काही त्यांच्या सोबत सापडलेले वस्तू होत्या हे दोन्ही पाठवाल का? यावर ते सावंत म्हणतात, हो पण सायलीचं ठीक आहे, तुमच्या मुलीचं? यावरती आता इकडे सांगायला लागतात, रविराज की मला हवे जरा, तुम्ही देऊ शकाल का? यावरती ते म्हणतात हो सर, तुम्ही मागितलं आणि मी का नाही देणार. असं म्हटल्यावरती मग आता इकडे नागराजचा प्लॅन यशस्वी होतो. नागराजा बरोबररित्या हे सगळं एक्झिक्यूट करत असतो रविराजांच्या मार्फत. मग तोपर्यंत रविराजांच्या हातामध्ये पेपर येतात. पेपर वाचल्यावरती रविराजांना जो धक्का बसतो तो धक्का पचवण्यासारखाच नसतो. नागराज म्हणतो दादा काय झालं? त्यावरती रविराज सांगायला लागतात मला जी शंका होती ती खरी होती. याच्यामध्ये ज्या काही जन्मखूण आहेत ना त्याच्यामध्ये पायावरची जन्मखूण सोडली तर आता म्हणजे बऱ्याचशा गोष्टी आता इकडे प्रियाच्या ह्याच्यावरती नाहीच आहेत. म्हणजे प्रिया या नावाखाली पायावरची जन्मखूण नाही आहे तर तर सायली या नावाखाली जन्मखूण आहे. आता इकडे लगेचच सुमनला आठवतं. सुमन सांगायला लागते दादा तुम्हाला आठवते मी एकदा तुम्हाला म्हटले होते की मी ज्या वेळेला आता इकडे काही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा मी पाहिलं होतं की आपली तन्वी आणि आपली तन्वी आपल्या तन्वीच्या पायावरती खूण नव्हती. यावरती आता इकडे प्रतिमा म्हणते म्हणजे काय आहे हे सगळं? रविराज म्हणतात मला समजलंय. वकिली डोक्याला आता समजलेलं असतं की काय सत्य आहे, पण हे वकिली डोकं त्यांचं त्याचं चाललेलं नसतं. हे वकिली डोकं चालवण्यासाठी आता वापर करण्यात आलेला असतो नागराज आणि महिपतच्या हुशारीचा. पण काही का होईना वाईटातून खूप चांगला प्रकार घडलेला आहे प्रेक्षकांनो. आणि आता इकडे नागराजने आपला सगळा कसब पणाला लावत रविराजांपर्यंत सायलीचं सत्य पोचवले प्रेक्षकांनो. आणि त्यामुळे त्यामुळे मालिकेमध्ये आता पुढे काय घडणार हे लक्ष्मीपूजनाला आता सीन पाहूया. आता रविराजांनी सगळ्यात पहिली प्रेक्षकांनो भेट घेतलेली आहे ती म्हणजे आपल्या अश्विनची. अश्विनची भेट घेतल्यावरती त्यांनी अश्विनला सांगितलेलं आहे तो कागद दाखवत. अश्विनला त्यांनी सांगितलं की हा कागद बघ, हा कागद बघितल्यावरती तुझ्या सगळं लक्षात येईल. यावरती अश्विन आता तो कागद बघतो. त्या कागदमध्ये असलेल्या तीन खुणा म्हणजे आता पायावर नसलेलं तुळशीपत्र ते एक सोडलं तर बाकीच्या तीन खुणा म्हणजे आता पाठीवरती असलेला तीळ, त्याचबरोबर मानेच्या मागे असलेला चट्टा आणि अजून एक खूण, या तीन खुणा आता इकडे तन्वीच्या इथे आहेत, कारण फक्त अश्विनच या शरीरावरील खुणा पाहू शकत असतो. अश्विनने त्या खुणा पाहिलेल्या असतात आणि अश्विन म्हणतो हो, पण या सगळ्यामध्ये तिच्या पायावरील जन्मखुणेचा उल्लेखच नाहीये. त्यावरती रविराज म्हणतात जन्मखुणेचा उल्लेख त्या वेळेला असेल ना ज्या वेळेला ती आता स्वतः तन्वी असेल. आता मात्र इकडे धक्का बसतो तो म्हणजे अश्विनला. यावरती आता इकडे रविराज त्याला सगळं सत्य सांगायला लागतात आणि रविराज त्याला आता सांगायला लागतात की हे बघ, हे सगळं जे काही घडलंय ना ते सगळं घडवून आणलेला प्रकार आहे, म्हणजे तुला माहीत नाहीये. हे सगळं तिने आता मुद्दाम केलंय. सायलीचं गाठोडं तिने चोरलंय आणि सायलीच्या पायावरती खूण आहे, तीच खूण पाहायला मी आले. आता रविराज लक्ष्मीपूजनाला आलेत आणि सायलीला म्हणतायत की तुझ्या पायावरची खूण दाखव. आणि त्यावरती मात्र आता इकडे सगळेच जण गडबडलेत आणि आता नागराज मात्र खूपच खुश आहे आणि तो आता सांगत आहे की चला मी आत्तापर्यंत केलेलं सगळं सगळं आता पणाला लागलेलं आहे. आणि त्यानंतर मग सायलीच्या पायावरची खूण समोर आले प्रेक्षकांनो.
सायलीची खूण समोर आल्यावरती सगळ्यात जास्त धक्का बसलाय अश्विनला. मग आता रविराजांनी पोलिसांना बोलवलंय. ही फ्रॉड तन्वी आहे मुळातच ही, आणि आता ते सांगायला लागतात ही मुलगी कोणी साधीसुधी नाहीये, ही लहानपणापासून क्रिमिनल माइंडची मुलगी आहे. म्हणजे आपण आपण हिला आता इकडे समजत होतो आपली तन्वी तन्वी तन्वी, पण ही ती तन्वी नाही आहे. ही बबली लोखंडे जिचे आता आई वडील इकडे आलेले आहेत ना ती. मी हिच्या मधुभाऊंच्या रजिस्टरमधून हिची हिस्ट्री काढून टाकलेली आहे. त्यावरती सायली म्हणते हे काय आहे, मला तर काहीच कळत नाहीये. त्यावरती रविराज म्हणतात बाळा तुझं गाठोडं तिने उचले गेलंय आणि तिची खूण घेऊन ती आता या सगळ्यामध्ये आलेली आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे सायलीला आता इकडे असं म्हटल्यावरती तिला आता खूपच रडू कोसळतं आणि आता ती सांगते माझी ओळख. असं म्हटल्यावरती आता इकडे प्रिया गडबडते पोलिसांना आणि आता पोलीस आलेले आहेत कारण प्रियाचा लहानपणीचा गुन्हा सावंत इन्स्पेक्टरांनी आता इकडे सगळा शोधून काढलाय. आणि आता लहानपणी तिने चोऱ्या माऱ्या तर सोडा, पण ज्या वेळेला प्रिया आता लहानपणी असते आश्रमामधून यायच्या आधी बालसुधारगृहामध्ये, त्यावेळेला तिने केलेलं असतं ते म्हणजे एका मुलीच्या डोक्यामध्ये घातलेला रॉड आणि त्याचमुळे प्रियाला आता इकडे अटक करण्यासाठी आलेले आहेत पोलीस. प्रिया पूर्णपणे गडबडलेली आहे आणि त्यानंतर आता इकडे आहेच जे तिने आता खोटी साक्ष दिली होती आणि त्यामुळे महिपतचा बदला पूर्ण झालाय प्रेक्षकांनो. पण महिपतच्या बदल्यासोबत सायलीला सुद्धा न्याय मिळालाय. रविराजांना प्रिया नाही तर सायलीच आपली मुलगी आहे हे सुद्धा प्रेक्षकांनो समजले आणि प्रियाला तिच्या पापाची कायमची शिक्षा मिळालेली आहे. प्रेक्षकांनो मालिकेमध्ये आता हे असं चांगलं चांगलं सगळं चाललंय, पण तरीसुद्धा याच्यामध्ये प्रिया, महिपत, नागराज पुन्हा एकत्र येत पुन्हा काही डाव खेळू शकतील का हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.